भरत गोगावले यांच्या नावाने, म्हणजे एकनाथ शिंदेंनीच आपण असं म्हणू शकतो, 14 विविध याचिका भरत गोगावले यांच्या नावाने दाखल केल्या. कारण की ते 14 जणं उद्धव ठाकरेंसोबत आत्ता आहेत, 13 जणं आमदार आहेत, त्या सगळ्यांच्या विरोधात त्यांनी त्या याचिका दाखल केल्या 14 जणांच्या. आणि त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट नंबर 2 राहुल नार्वेकर जे विधानसभा अध्यक्ष आहेत ते सुद्धा आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या याचिकेमध्ये भरत गोगावले यांनी सुरुवातच अशी केलेली आहे की राहुल नार्वेकर यांनी 10/1/2024 रोजी जो निकाल दिला तो चुकीचा, बेकायदेशीर आणि कायद्यात न बसणारा घटनाबाह्य आहे असं त्यांचंच म्हणणं आहे. आता ही आश्चर्यकारक गोष्ट याच्यासाठी आहे की एकनाथ शिंदे गटासाठी अत्यंत सोयीचा असलेला हा निर्णय आहे की त्यांना तिथेच कोणालाही अपात्र ठरवायचं नाही, सगळेजण पात्र आहे असं म्हणून सरकार चालू द्यायचं, हे आता आपण 2 वर्ष झाले बघतो आहे. तर त्या संदर्भात हा अत्यंत महत्त्वाचा त्यांच्या बाजूचा निकाल असूनही त्यांनी चॅलेंज कसा केला असं आपल्याला वाटू शकते. तर हा निकाल चॅलेंज करण्यामागे, हायकोर्टामध्ये केस दाखल करण्यामागे एकमेव उद्देश आहे, तो म्हणजे सुप्रीम कोर्टात असं सांगायचं की ह्या केसेस हायकोर्टात चालू द्या आणि मग सुप्रीम कोर्टाने तसं सांगितल्यावर आणखी इथे विलंब लावायचा या सगळ्या प्रक्रियेला. हा अत्यंत जो छुपा उद्देश आहे तो उघड झालेला आहे. कारण की सुप्रीम कोर्टाने आता सांगितलं की अपात्रतेसंदर्भातल्या सगळ्या याचिकांची सुनावणी आम्हीच घेणार, त्यामुळे आता इथे याचिका पेंडिंग असण्याची गरज नाही. बरं, आता यांनी 2 वेळा फार तातडीने याची सुनावणी घ्या अशी मागणी केली. मग ती मागणी करताना तातडीची सुनावणी घेण्याची मागणी करण्यापेक्षा यांनी तातडीने राहुल नार्वेकर यांनी आपला से द्यावा, आपलं म्हणणं याच्यावर सादर करावं असं का म्हटलं नाही? कारण खरं तर जर निर्णय 10/1/2024चा चॅलेंज झालेला आहे आणि त्या निर्णयाचे लेखक हे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत, तर राहुल नार्वेकरांनी असा का निर्णय दिला याच्याबद्दल त्यांचं म्हणणं आधी घ्यायला पाहिजे होतं. पण त्यांना कधीही त्यांनी आग्रह केला नाही की म्हणणं तुम्ही सादर करा, आणि त्यामुळे ही कायदेशीर बदमाशी आहे असं मला वाटते. आणि त्यामुळे आम्ही अशी मागणी केलेली आहे अजय चौधरी जे शिवसेनेचे आहेत त्यांच्यातर्फे अप्रतिज्ञापत्र दाखल करून की याबद्दलची सगळी माहिती कोर्टाला असली पाहिजे आणि या पार्श्वभूमीवर की सर्वोच्च न्यायालय आता या सगळ्या केसेस हँडल करणार आहे, इथेही केस असण्याची गरज नाही, त्यामुळे याचिका रद्द.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.